कात्रता असताना रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट की म्हणजे धनगराचा मुलगा इतक्या उंचावरची शिखर गाठू शकतो प्रयत्न जिद्द वगैरे असेल तर आपण प्रयत्नांना गवसणी घालू शकतो हे एक खूप भारी वाटलं आणि त्यातून खूपच जास्त आनंद झाला आणि खूप भारी वाटलं की चांगला रँक मिळाला पाचशे एकावन्न रँक मिळाला देशातून खूप भारी वाटत की हे यश प्राप्त केल्यानंतर समज तुम्हाला पहिले शिक्षण आता सुरुवात झाली होती तुमची आणि शिक्षणाबरोबर तुम्ही गावागाव जाता तर अभ्यास करा तुम्हाला त्रास झाला का म्हणजे कसं वाटत म्हणजे ऍक्च्युली मेनपाळाचा मुलगा असल्यामुळे थोडा अभ्यास करताना तर थोडा त्रास झालाच पण जिद्द आणि चिकाटे असल्यामुळे आणि ती एक अभ्यासाबद्दल ओढ असल्यामुळे ते एक सुखकर होत गेला की मार्ग की अभ्यास आवडत होता आणि बकरी राखण्याचे जे कष्ट आहे की त्याच्यापेक्षा तर अभ्यास चांगला वाटत होता सो मग ते दॅट मोटिवेटेड मी टू गो फॉर द स्टडी गोईंग फॉर द ट्रॅडिशनल शिप एंड गो ट्रेनिंग सो हेल्प मोटिवेटेड टू गो फॉर द द प्रिपरेशन ऑफ पहिलीच शिक्षण तुम्ही गावामध्ये झालं असेल किंवा सातवी किंवा दहावी तर तुम्हाला अभ्यास कराची ओढ जी होती तुमच्या वडिलांवर फिरत झाली वडील बकरी घेऊन जात होते किंवा मामा किंवा काका तुमचे बकरी जर गावी गाव जातो तसं तुमच्यावर बकऱ्यावर तुम्ही पण बकऱ्यासोबत तुम्ही गावागाव फिरायचे तर तुम्हाला काय वाटलं शिक्षण शाळा सोडून बस वाटत होती म्हणजे ऍक्च्युली बकरी राखणं आता इतकं सोपं नाही राहिलेलं आहे खूप अवघड झालेला आहे तो व्यवसाय आणि गडी मिळत नाहीत आणि शेत शेतकरी पण शेताच्या बांधाला येऊ देत नाही त्यामुळे मेंढपाळ हा अज व्यवसाय करणं खूप डिफिकल्ट झालेला आहे त्याच्यापेक्षा एक शिक्षण किंवा चांगले नोकरी मिळवून स्थैर्य मिळवणं लाईफ मध्ये खूप आहे इम्पॉर्टंट आहे ते वाटत होतं आणि एक बेटर जॉब सिक्युरिटी प्रोव्हाइड करत होती युपीएसी सिव्हिल सर्व्हिस बेटर पे कंडिशन होतं त्याच्या आधारे मी आई वडिलांची किंवा भाऊ आणि त्या सगळ्यांची काळजी घेऊ शकत होतो so, सो एक जे काय ते म्हणतो की अनस्टेबिलिटी इन्स्टेबिलिटी जे होती की जे शेपर्टिंग मध्ये आहे त्याच्यापेक्षा मी स्टेबिलिटी प्रेफर केली जी युपीएससी मला प्रोव्हाइड करत होती सो मग ते एक हेल्पफुल होते की की अभ्यास केल्यानंतर आपण आपल्या कुटुंबांचं आपण परिस्थिती बदलू शकतो ती एक जिद्द आणि ती एक बोचट होती गोष्ट so, ती सतत सो ती मला हेल्प केली की अभ्यास करून तू चांगलं यश मिळवू शकतोस गावामध्ये तुम्ही आता पहिलाच अधिकारी होत असणार असं मला मानतंय एमके गावामध्ये एमके गावामध्ये तर कागल तालुक्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही एक नाव तुमचं विज्युअल करणार गावचं नाव व्हिज्युअल करायचं काम तुम्ही एक हाती घेतलेलं होतं आणि पूर्ण ते करून दाखवलेलं आहे असं मामाचं आणि आज मामा बरोबर तुम्ही या ठिकाणी आता बकरी दराला आलेला आहे तुम्हाला एकदम सडनली धक्का बसल्यामुळे तुम्हाला एकदम शॉक झाला असला की आज रिझल्ट तुमचा चांगला आलेला आहे तर तुम्ही रिझल्ट मध्ये मुलांना काय संदेश देऊ शकता की आणि देशाला काय संदेश देता सगळ्यात महत्वाच्या नंतर काल रिझल्ट आल्यानंतर एकदम असं शॉकिंग होत की यार म्हणजे की चांगला रँक मिळवून एका मेंढपाळाचा मुलगा आयपीएस अधिकारी बनू शकतो हे खूप भारी वाटत होतं आणि यातून सांगायचा उद्देश मुलांसाठी हाच होता की कितीही वाईट परिस्थिती स्वतःवर आली जर समजा तुमचं जिद्द चिकाटी आणि तुमचं एक डेडिकेशन असेल की त्या आधारे तुम्ही कितीही अवघड परिस्थिती असेल तर तुम्ही त्यावर मात करून एका चांगल्या पोझिशन किंवा चांगली नोकरीसाठी मिळू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता आणि मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक कोट आहे की तुम्ही गरिबीमध्ये जन्मलात हा तुमचा दोष नाहीये पण तुम्ही गरिबीमध्ये मेळाल हा तुमचा दोष आहे सो ती गोष्ट बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर तुम्ही संधीचं सोनं करून तुम्ही सिच्युएशन बदलू शकताय सो मला मुलांना हे सांगायचे की या गोष्टीतून प्रेरणा घेऊन माझ्यासारखा एखादा विद्यार्थी करू शकतोय तर आपण सगळे करू शकतो सो यातून मला हा संदेश द्यायचा की गावकऱ्याच्या मुलांनी कोणत्याही गोष्टीला घाबरून न जाता आपले प्रयत्न आणि चिकाटीनं करून ठेवले तर सगळ्या गोष्टी साध्य करणं सोपं आहे तर आज तुमचा खुशीचा दिवस आहे की आम्हाला खुशी वाटते की आज तुमची इंटरव्ह्यू एक धनगरचा मुलगा एक सक्सेसफुल पायर चढलेला आहे तर तुम्हाला काय वाटतंय की एक गावाचे मुलं किंवा गावाच्या लोकांना तुमचा सत्कार करण्यात येतील असं वाटतंय तर कोल्हापूर जिल्ह्याचं नाव तुम्ही उजवल केलेलं आहे आणि धनगर समाजामध्ये तुमचं नाव आता झालेलंच आहे परत तुम्ही